ह्याचं ते ओळखीचं बी नसतं का? हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथे तुम्ही कनी आता सकाळी साडेसहा वाजलेले आहे. तिथे तुम्ही पहिल्यांदा मी पेपर डोसा आणि जो बटर डोसा केलेला आहे तो बघितला असेल, तो रेशनच्या तांदळाचा आहे. ते मी रेशनचा तांदूळ आपण इडलीचं पीठ करतानाच कनी मी जास्त प्रमाणात करून ठेवते, म्हणजे एक दिवस इडली, एक दिवस आप्पे, एक दिवस पेपर डोसा असं करते. पण पेपर डोसा कसं नीलला डब्यातून देता येत नाही, कारण ते गरम गरमच खायला लागते आणि गार झाल्यानंतर कनी ते असं चामट होतं. त्यामुळे मी त्याला बटर घालून जसं आपण जाड लोणी डोसा असतो की नाही तसं ते बटर घालून मी डोसा बनवून दिला होता आंबोळीसारखा जाडसर, म्हणजे बटाट्याच्या भाजीसोबत खायला मऊ चांगलं लागतं. त्यानंतर आम्हाला नाश्त्याला मी पेपर डोसा बनवून घेतला होता. तर तुम्ही कधी तर की नाही रेशनच्या तांदळाचा डोसा वगैरे काय बनवून बघा, इतकं छान लागतं ना, अजिबात कळत नाही की आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेला आहे. तर इथे आता सकाळची वेळ आहे, फुलं काढून घेऊया, म्हणजे कधी काम आवरेल तसं मध्येच की नाही देवपूजा करायला बरी पडते. तर हे आपल्या झाडाला की नाही पहिल्यांदा भेंडी लागायला चालू झालेली आहेत, म्हणजे पहिल्यांदाच मी भेंडीची भाजी आपल्या झाडाची बनवणार आहे. इतकी जास्त सापडली नव्हती माझ्या इथं कनी पाच सातच भेंड्या सापडल्या होत्या. त्यानंतर पलीकडल्या काकीने पण त्याच्या झाडाची भेंडी थोडीशी आणून दिली होती. असं दोन्ही मिळून कनी आपली एक वेळची भाजी होऊ शकते. तेव्हा मस्त आणि पहिल्यांदा झालेल्यामुळे इतकं भारी वाटतंय ना आपल्या दारातल्या झाडाची भेंडी. आणि ते माझ्या असं उजव्या हाताला कनी उजव्या नखाला असं बटाट्याचं जसं किसणी असते की नाही ते काढताना कनी इतकं ते नख असं कोपराच उडून गेला ना, त्यामुळे त्याला त्यांना कनी मला भेंडी पण तोडायला येत नव्हती. आता कमी आले, दोन दिवस असं जास्त दुखत होतं, त्यामुळे मी डाव्या हाताने कनी भेंडी तोडायचा प्रयत्न करते. गवारीच्या शेंगा पण कनी थोड्या थोड्याशा अशा कुठं कुठं तर कनी लागायला चालू झालेत, म्हणजे अगदी आता छोटे आहेत, अजून दोन चार दिवसांनी येतील, थोड्याशा सापडल्या तर सापडतील. चला तर आपल्या झाडाच्या कडे हे बघा, आपल्या झाडाच्या इतक्या भेटलेल्या आहेत आणि ते पलीकडल्या काकीने दिलेले आहेत. हे दोन्ही मिळून आपली एक भाजी होते. त्यानंतर मी बटाटे पण आणले होते विकत, म्हणजे मला बटाट्याचं काही चिप्स पण करायचे आहेत आणि रात्री मक्याचे कणसं पण दिले होते पाहुण्यांनी, तर त्याच्यामध्ये दाणे काढून रात्रीच ठेवले होते. हे मी भाजलं आणि एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे खाताना आपल्याला बरं पडेल. त्यानंतर मी त्याचा चिवडा आता बनवायला घेणार आहे. एका बाजूला चहा, एका बाजूला नाश्ता झालेला आहे. तर मी ती समोरची फुलं काढलेली आहेत. हे बघा, आपल्या मोगऱ्याला पण अशी फुलं यायला चालू झाले आहेत आणि महादेवाला कनी ही मोगऱ्याची फुलं असं मी सगळ्याच देवांना अशी वरतून टाकून देते. त्यानंतर इथे अनंताचे पण चालू झाले ती फक्त मी महादेवांना किंवा एक दोन तीन लागले तर दोन तीन देव होतात. महादेवाला तर पांढरं फुल लागतंच, त्यामुळे हे बरं पडतं अनंताचं. आणि मोगऱ्याचं तर संध्याकाळी की नाही संध्याकाळच्या वेळेत इतका छान सुगंध किचनमध्ये बेडरूममध्ये येते की नाही काम करताना असं घरभर एवढं भारी वाटतं, अगदी शांत सुगंध आहे. मोगऱ्याची फुलं इतकी भारी उठायला चालू झालेत, पण मी जास्त तोडत नाही, कारण ते झाडाला असल्यानंतरच की नाही त्याचा सुगंध पण येतो आणि भारी पण वाटतं. मला आज बटाट्याचं चिप्स करायचं होतं, त्यामुळे मी रात्रीच की नाही बटाटा मावशी आले, त्यामुळे तिनं साल काढून ठेवलं. पलीकडल्या काकी पण मदतीला आल्या होत्या, त्यांनी साल काढून चिप्स पाडून की नाही तुरटीच्या पाण्यात ठेवलं होतं. तुरटीच्या पाण्यात ठेवलं की नाही अजिबात खराब होत नाही. आणि सकाळी आपण पाणी गरम करायचं, त्यात मीठ चवीनुसार घालायचं आणि त्यानंतर एक उकळी पाण्याला आली की बटाट्याचे चिप्स कनी टाकून ठेवायचे, उकळी आणायची नाही त्यानंतर, नाहीतर ते मोडतात. आणि मग गॅस बंद करायचा आणि असं वाफेवरच थोडंसं कनी वाफून घ्यायचे बटाट्याचे चिप्स. आणि त्यानंतर गाळून कनी ते आपण उन्हात साडी अशी हंतरायची आणि एका लाईनीने एक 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 कनी ते पसरून घ्यायचे. हे बटाट्याचं साल काढायला वेळ लागत नाही, बटाट्याचं चिप्स पाडायला पण वेळ लागत नाही. वेळ लागतो कनी हे उन्हात घालायला वेळ लागतो, कारण ते एक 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 स्लाइस कनी असं लावत जायला लागते. नंतर मग ते चिकटले की वाळल्यानंतर कनी निघत नाही आणि असं तुकडे तुकडे होतात. हे बघा रात्री पाडून ठेवले चिप्स, पण तरी पण किती पांढरे शुभ्र असे आहेत, कारण तुरटी घातली की नाही पाण्यात अजिबात असं लालसर बटाटा पडत नाही.
त्यानंतर आजच्या दिवसाचा ब्लॉग मी इथेच थांबवलं होतं, कारण ते बटाट्याचे चिप्स वगैरे
घालायच्या नादात की नाही विसरून गेली. तर इथे की नाही दुसऱ्या दिवशी मी बटाट्याची भाजी करणार होते, त्यासाठी मी मिरची आणि आलं लसूण मिक्सरला बारीक केलं आणि बटाट्याची भाजी केली, कारण मला डब्याला ते मी पहिल्यांदा तुम्हाला रेशनच्या तांदळाचा बटर डोसा आणि पेपर डोसा दाखवला ना, तो मी दुसऱ्या दिवशी केला होता. पहिल्या दिवशी मी इडल्या केल्या होत्या आणि ह्या दुसऱ्या दिवशी मी हा बटर डोसा आणि पेपर डोसा केला होता. तर इथं मी ते सकाळी सकाळी माझं घरातलं आवरत होते आणि सहापासून कनी मावशीनं आणि समोरच्या काकीने हांतरून धुवायला चालू केलं होतं दारात, कारण आज आम्हाला टाकी पण कनी वरची पाण्याची टाकी रिकामी करायची आणि उद्या पाणी येणार, त्यामुळे आज रिकामी करून आज थोडंसं कनी वरचं प्लंबरचं काम पण आहे, त्यामुळे त्यांना टाकी हलवायची आहे, त्यामुळे ती थोडी रिकामी करणार आहेत. तर सगळं कनी काल भरून ठेवलेलं आज हांतरून धुवून रिकामं करणार आहे, त्यामुळे ते दोघी बाहेर हांतरून धुवायला लागल्या. धोपटी वगैरे असतात की नाही उन्हाळी, आता एकदा धुवून ठेवली की पावसाळभर वर्षभर कनी ला म्हणजे असे खराब होत नाहीत किंवा दुर्गंध येत नाही, ह्यासाठी उन्हाळ्यात असे वाळून कडकडीत उन्हात कनी वाळवायला बरी पडतात, कारण पावसाळ्यात काय ती गोधडी वगैरे धुवू शकत नाही. यासाठी त्या दोघी बाहेर धुत आहेत तोपर्यंत मला नाश्ता येतं, कारण नीलला डबा द्यायचा असतो, त्यामुळे ते सकाळी लवकर आवरायचं असतं, त्यामुळे आणि सगळ्यांनाच नाश्ता होईल असं ह्यासाठी मी सकाळचं घरातलं काम आवरत होते माझी लोटझाड वगैरे. आणि ह्या दोघी बघा इतकी सारी धोपटी कनी कटाड्यावर धुवून ठेवलेले आहेत आणि अजून थोडीशी बाकी आहेत.
आणि चार्लीला आम्ही आता सकाळचं सोडतच नाही, कारण तो विटांच्या मध्ये कने जातो आणि नाचून येतो, सगळ्या विटा खराब करतो. त्यामुळे कने सकाळचं थोडंसं अर्धा तास फिरून आला की त्याला असं बांधून ठेवतो आम्ही. तर त्या दोघींचं धुवायचं चालू आहे. चला तर आपण कनी आता किती वाजले आहेत, सातला दहा मिनटं कमी आहेत. चला साडेसातला नील जातो, म्हणजे साडेसातला पाच मिनटं कमी असताना तो बाहेर पडतोय. तर बटाट्याची भाजी फोडणीला टाकूया आणि डोसा करून देऊया त्याला. तर नील गेल्यानंतर म्हणजे त्याचा डबा पहिल्यांदा भरला, त्याला घालवलं. त्यानंतर मी आम्ही सगळ्यांनाच कनी पेपर डोसा बनवायला घेतलेला. मस्तपैकी रेशनच्या तांदळाचा असं वाटतच नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्यासोबतच कनी आजचा ब्लॉग मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.